नमस्कार, मी Rahul Kulkarni. अर्थशास्त्रामध्ये दोन संज्ञा आहेत, एक आहे स्नोबॉल इफेक्ट आणि दुसरा आहे कॅस्केडिंग इफेक्ट. स्नोबॉल इफेक्ट ही एक वेगळी आणि अर्थशास्त्रीय भाषेमध्ये एकानंतर एक परिणाम घडला आणि त्यामुळे भीतीपोटी लोकांनी दिलेली प्रक्रिया किंवा प्रतिक्रिया असं आपण त्याला म्हणूया. पण कॅस्केडिंग म्हणजे काय की एक साखळी आहे आणि त्या साखळीमध्ये एका पाठोपाठ एक घडणाऱ्या घटना, that's called cascading effect. आता मराठा समाजाच्या आरक्षणामुळं महाराष्ट्रामध्ये गेल्या साधारण दशकभरापासनं ज्या घडामोडी घडत आहेत त्याचा कॅस्केडिंग इफेक्ट काय आहे आणि भविष्यामध्ये पण काय होणार आहे याचं उदाहरण माझ्या हातात आहे. काल महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग MPSC हिने 500, माफ करा, 431 जागा, ज्याच्यामध्ये उपजिल्हाधिकाऱ्याच्या 7, ॲडिशनल त्या ज्या काही असिस्टंट कमिशनरच्या वगैरे 116, DYSP एक्सरसाइजवाले वगैरे असे मिळून ह्या सगळ्यांचा त्यांनी घेतलेल्या पूर्वीच्या परीक्षेचा मेनचा एक्झामचा निकाल जाहीर केला आणि त्याच्यामध्ये तो कॅस्केडिंग इफेक्ट जो मराठा समाज जो संख्येनं खूप जास्त आहे तो जेव्हा इतर प्रवर्गामध्ये गेला आणि त्याला खास वेगळं आरक्षण मिळालं, त्याचा परिणाम काय झाला किंवा भविष्यात काय होऊ शकतं याचं हे उदाहरण आहे. आणि म्हणून उदाहरणादाखल मी 2025चा आत्ताचा कट ऑफ आणि 2022चा कट ऑफ दोन्ही पण घेतलं आहे. काल जो स्टेट सर्व्हिस मेन एक्झामिनेशन 2024चा 2025मध्ये निकाल लागला त्याच्यामध्ये खुल्या प्रवर्गाचा कट ऑफ आलेला आहे 507.50, SCचा जनरलचा आलेला आहे 445.75, ST जनरलचा आलेला आहे 415.75, DTचा जनरलचा आलेला आहे 467.50, NT ब जनरलचा आलेला आहे 463, म्हणजे त्यांचा NTचा 463.50, SBC socially backward class म्हणजे मराठा समाजासाठीचं जे वेगळं आरक्षण आहे तो आलेला आहे 459, NTC त्याचा आलेला आहे 494, NTD त्याचा आलेला आहे 484, OBC त्याचा कट ऑफ दिसतो आहे मला 485.50. पण आता मी जे तुम्हाला सांगतो तो फार महत्त्वाचा आहे, तो आहे EWS economically weaker section, त्याचा आलेला आहे 445. आणि आधीचा म्हणजे मराठा समाजाचं आरक्षण सोशली बॅकवर्ड क्लासमध्ये होण्याच्या आधी आणि आत्ताच्या निकालामध्ये जवळपास 45 गुणाचा फरक पडलेला आहे. SCBC socially economically backward class तो आहे 490 आणि दिव्यांगचा आलेला आहे 380, म्हणजे सोशली बॅकवर्ड क्लास आणि SCBC ह्या सगळ्यांची, म्हणजे आत्ताची जी सगळी आपण जर हे बघितली कालच्या परीक्षेच्या निकालातली कट ऑफ, तर पुन्हा एकदा आपण सांगू की ओपनची 507.50 आणि मराठा समाजासाठी जी आलेली आहे SCBCची ती जनरल कॅटेगरीची 490 आहे. म्हणजे क्रमवारीमध्ये खुला प्रवर्ग आणि त्याच्या खाली SCBC Maratha समाजाचं आरक्षण अशा दोन प्रवर्गामध्येच स्पर्धा आहे. आणि OBCचा पण जो कट ऑफ आलेला आहे तो 485 आहे. म्हणजे क्रमांक 1ला जनरल कॅटेगरी SCBC, त्याच्याही वर OBC असं ते दिसतं आहे मला, 485 आणि त्याच्यानंतर SCBC. याचा सरळ अर्थ काय की मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिल्यानंतर एकदा का तुम्हाला मागास प्रवर्ग ठरवलं किंवा आरक्षणाचा लाभ दिला की त्याच्यानंतर तुम्हाला वेगळं आरक्षण मिळत नाही. त्यामुळं इकॉनॉमिकली बॅकवर्ड वर्गातनं मराठा समाज बाहेर पडला. तो बाहेर पडला म्हणून आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गात कोण शिल्लक राहिले महाराष्ट्रामध्ये? एकतर मुस्लिम, लिंगायत, ब्राह्मण, जैन, मारवाडी. तर त्यातले जैन आणि मारवाडी बंधू जे आहेत ते मुख्यत्वे व्यवसायाच्या स्पर्धेमध्ये असतात, त्यामुळे ते फार कमी, अगदी नगण्य असेच नोकरीच्या शोधात दिसतात आपल्याला. मुस्लिम समुदायाचं पोलीस भरतीच्या अनुषंगाने विश्लेषण केलं तर ते तिथे मोठ्या प्रमाणात दिसले. आणि म्हणून मागच्या वेळेला मी जे विश्लेषण केलं होतं तेव्हा त्यात दिसलं होतं की अल्पसंख्याक समुदायाचे उमेदवार हे पोलीस भरतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आले. पण ह्या केसमध्ये की जिथे EWSचं आरक्षण घ्यायचं आहे त्याच्यामध्ये मात्र आता उरला दोनच समाज, एक आहे लिंगायत आणि दुसरे आहेत ब्राह्मण. जर आत्ता ह्या कट ऑफ लिस्टप्रमाणे आपण बघितलं तर SC EWSचा जो कट ऑफ आहे तो 445 आहे आणि SC आणि STचा, SCचा आहे 445 आणि STचा आहे 415. म्हणजे जे आपल्या समाजातले सर्वात मागास घटक आहेत, आदिवासी, महार, मांग, मातंग, नवबौद्ध यांच्या बरोबरीनं आता हा कट ऑफ आलेला आहे हा EWSचा. आणि हे असं का झालं? भलेही ह्या परीक्षेसाठी आत्ता मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर ज्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये OBCची प्रमाणपत्र काढली कुणबी म्हणून, त्यांचा जरी समावेश नसला तरी पश्चिम महाराष्ट्रातले बरेचसे तरुण हे जागरूक झाले आणि त्यांनी मधल्या काळामध्ये कुणबी प्रमाणपत्र काढलेली आहेत. ते अधिक मराठा समाज ज्याला सोशली आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड असं जे वेगळं आरक्षण मिळालं त्याच्यामुळं झालं असं की संख्येनं मोठा असलेला समाज हा बाहेर पडला EWSमधनं आणि उरलेल्या समाजाला हे इनडायरेक्टली आरक्षण मिळाल्यासारखी स्थिती आहे. हे कुठपर्यंत होऊ शकतं? आत्ताच्या स्थितीमध्ये OBCमधला मी आता माहिती घेतली तर OBCतला मताचा टक्का जो कट ऑफ होता तो गेल्या काही वर्षामध्ये 10% वाढला आहे. आता मराठा समाजाचे विद्यार्थी हे या प्रवर्गामध्ये म्हणजे OBC प्रवर्गात कुणबी प्रमाणपत्र घेऊन आल्यानंतर आता हा गुणांचा टक्का हा अधिकच वाढत जाणार आहे, कारण तिथे स्पर्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये होईल असं दिसतं आहे. हे चित्र कुठपर्यंत राहील? जर सोशली अँड इकॉनॉमिकली बॅकवर्ड हे मराठा समाजासाठी मिळालेलं जे वेगळं आरक्षण आहे ते न्यायालयात जोपर्यंत चालू आहे, त्याच्यात कुठेही बदल होऊन ते आरक्षण रद्द होत नाही तोपर्यंत हीच स्थिती राहील. कारण आता मराठा समाजाला ह्या EWSमध्ये सहभागी होता येत नाही, ते खुल्या प्रवर्गात जाऊ शकतात. आता त्यांच्यासमोर मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या पर्यायामुळं OBCचीच प्रमाणपत्र ते घेत असल्यामुळं कुणबींची मोठी स्पर्धा होणार आहे ती कुणबी प्रवर्गाचं प्रमाणपत्र घेऊन आलेल्या OBCमध्ये. आणि पुन्हा एकदा सांगतो की जनरल म्हणजे आता खुल्या प्रवर्गाचा कट ऑफ आहे 507.50 आणि OBCचा आहे 485.50, ज्याच्यामध्ये 10 टक्क्याची वाढ झाली आहे. आता हे समजून घेण्यासाठी पुन्हा एकदा 2022मध्ये काय कट ऑफ होता आणि आत्ता 2024च्या परीक्षेचा 2025मध्ये काय आला ते लक्षात आलं की तुमच्या लक्षात येईल की ही स्पर्धा किती पुढे मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी वाढणार आहे. खुल्या प्रवर्गात 2022मध्ये कट ऑफ होता 488, तेव्हा 488 होता आणि आत्ता तो 507.50 आलेला आहे. SC प्रवर्गाचा तेव्हाचा कट ऑफ होता 426, तो आता 445.75 झालेला आहे. ST प्रवर्गाचा होता 394 2022मध्ये, तो आता 415.75 झालेला आहे. NTCचा त्यावेळेला होता 473, जो आता 494.25 झालेला आहे. NTDचा तेव्हा होता 464, जो आता 484 झालेला आहे. OBCचा तेव्हा होता 465, जो आता 485.50 झालेला आहे. EWSचा तेव्हा जेव्हा मराठा समाज EWSमध्ये होता तेव्हा त्याचा कट ऑफ होता 475 आणि आता तो 445, म्हणजे वजा तेवढी करा तुम्ही, तेवढ्यानी कमी झालेला आहे. SEBC तर आत्ताच आलेलं असल्यामुळं याचा अर्थ काय की जवळपास प्रत्येक रिझर्व्ह कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांनी, खुल्या प्रवर्गातल्या विद्यार्थ्यांनी खूप अभ्यास केला आहे, स्वतःची क्षमता पणाला लावली आणि प्रत्येकाच्या गुणाचा टक्का हा वाढता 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 ह्यापर्यंत आला की जवळपास प्रत्येक खुल्या प्रवर्गापासून ते सगळ्या प्रवर्गापर्यंत गुणाचा टक्का हा 10 टक्क्यांनी 20 टक्क्यांनी वाढलेला आहे. फक्त एकच प्रवर्ग असा आहे की ज्याच्यामध्ये त्यांचा कट ऑफ कमी झाला आहे आणि तो आहे EWS. का कमी झाला आहे? कारण संख्येनं अधिक असलेला मराठा समाज हा बाहेर पडला आणि तो EWSमध्ये नसल्यामुळं गुणाचा टक्का 45नी कमी होऊन आता हे विद्यार्थी जे ह्या प्रवर्गातले आहेत की ज्यांना इनडायरेक्टली 28% आरक्षणाचा लाभ मिळाल्यासारखी स्थिती आहे, मग त्यात ब्राह्मण आले, त्याच्यामध्ये लिंगायत आले, मारवाडी, जैन आणि अल्पसंख्याक बांधव आले, त्यांना एका वेगळ्या प्रकारच्या आरक्षणाचा लाभ होताना दिसतोय. ह्याला म्हणतात कॅस्केडिंग इफेक्ट. हे कुठपर्यंत चालू राहील? जोपर्यंत SEBC हे व्हॅलिड तर होणार नाही किंवा इनव्हॅलिड तर होणार नाही. ते इनव्हॅलिड झालं तर मग मराठा समाजाचे विद्यार्थी हे जे OBC प्रवर्गामध्ये आहेत ते सोडून ते EWSमध्ये पण येऊ शकतील आणि त्यांनी तसं त्यांना करावं लागेल. किंवा ते जर व्हॅलिडेट झालं SEBC Maratha समाजाचं वेगळं आरक्षण, तर मग त्यांना EWSमध्ये यायची संधी मिळणार नाही. ते तिथे स्पर्धा करत राहतील SEBCमध्ये आणि ज्यांनी OBCचे प्रमाणपत्र घेतलेले ते OBCमध्ये. बाकीचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी, कारण ज्यांना आरक्षण नाही त्यांच्यासाठी EWS आहे. हा झाला कॅस्केडिंग इफेक्ट, जो महाराष्ट्राने नीट समजून घेणं गरजेचं होतं, तो मी सांगितला. या सांगण्यामागचा अर्थ एवढाच आहे की स्पर्धा वाढणार आहे. या कुणबी प्रमाणपत्राचे अनेक उपयोग सध्या मराठा समाजाच्या मुलांना दिसत आहेत, तो भाग वेगळा, ते सांगायला पाहिजेत. एकतर फीसमध्ये प्रचंड सवलत आहे. मला आत्ता काही मुलांनी दाखवलं की जिथे मेडिकलच्या ॲडमिशनसाठी प्रतिवर्षाला 1.5-2 लाख रुपये भरावे लागतात, तिथं OBC विद्यार्थ्यांना केवळ 17-18 हजार रुपये भरावे लागतात. एक तो सगळ्यात मोठा उपयोग आहे. दुसरं, कुणबी प्रमाणपत्र घेतल्यामुळं केंद्रीय परीक्षा स्पर्धात्मक सगळ्या स्पर्धात्मक परीक्षेसाठी हे विद्यार्थी पात्र होतात, जे आजपर्यंत होत नव्हते कारण कुणबी प्रमाणपत्र नव्हते. हा एक मोठा फायदा आहे त्यांना. आणि शेवटी राजकीय तर आहेच की ज्यांना कधी भविष्यामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये आपलं करिअर करायचं आहे त्यांना हे अशा पद्धतीचे कुणबी प्रमाणपत्र निश्चितपणे उपयोगी पडतील. पण आज मी जी माहिती तुम्हाला सांगितली ती हीच आहे की ब्राह्मण लिंगायत हे जे महत्त्वाचे जात समूह आहेत ते आज गुणवत्तेच्या पातळीवरती मराठा समाज यातनं बाहेर पडल्यामुळं SC आणि ST प्रवर्गाच्या म्हणजे आदिवासी बांधवांच्या आणि हजारो वर्ष मागास असलेल्या बंधूंच्या पातळीवरती आलेले. थांबूया आपण इथे. या प्रत्येक सगळ्या घडामोडी अत्यंत बारकाईनं आपण यासाठी बघतोय, कारण महाराष्ट्र एका विशिष्ट पातळीवरती उभा आहे आणि त्याच्यातनं ह्या सगळ्या परिणामांचं विश्लेषण आम्ही करतो आहोत, ते सोप्या भाषेत करून पुढच्या भविष्याचा अंदाज घेण्यासाठी. थांबूया आपण इथे.